जमिनीचं अधिग्रहण होत आहे, त्या जमीन अधिग्रहणला आमचा विरोध आहे. याचं कारण असं आहे की या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं मूल्यांकन करायला चाललेलं आहे सरकार, त्या मूल्यांकनाप्रमाणे आज ह्या शेतकऱ्यांना अक्षरशः देशोधडीला लावणारे हे सगळे कायदे आहेत. 2013चा जमीन अधिग्रहण कायद्याप्रमाणे हे कुठल्याही प्रकारचं जमिनीचं अधिग्रहण न करता चा जो कायदा आहे त्याप्रमाणे जमिनीचं अधिग्रहण करून मूल्यांकन करायला लागलेलं आहे, याला आमचा विरोध आहे. आणि म्हणून पर्यायी जे रस्ते असताना आज शक्तिपीठ महामार्ग जर बघितला तर या शक्तिपीठ महामार्गाला पूर्णपणे अगदी नागपूरपासून रत्नागिरीपर्यंत पर्यायी मार्ग असताना हा शक्तिपीठ महामार्गाचं धोरण कशासाठी आखलं आहे? पुणा बेंगलोर महामार्गसुद्धा तशाच पद्धतीने आहे. जुना महामार्ग असताना नवीन महामार्ग कशासाठी? सुरत चेन्नई महामार्गामध्ये आज त्यांचं जे मूल्यांकन झालेलं आहे त्या मूल्यांकनामध्ये अतिशय कमी रक्कम त्या शेतकऱ्यांना दिली जाते, शेतकरी देशोधडीला लागत आहेत, म्हणून आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. आणि याप्रमाणे जर जमिनीचं अधिग्रहण सरकार जर जबरदस्तीनं करणार असेल तर आम्हाला भविष्यकाळामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन तीव्र करावं लागेल, हा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
ठीक.